नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपणाला जालन्यावरूनचं पत्र आहे. काल एक पत्र आपण वाचलेलं होतं आणि जालना आर टी ओनं बी माहिती पाठवलेली आहे. भले त्यांची माहिती लेट येऊन द्या, पण आलेली आहे. तर आपण त्यांना माहिती मागितलेली होती की तुमच्या कार्यालयात पंधरा वर्ष पूर्ण झालेले वाहनं किती आहेत आणि वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही किती आहेत. तर त्यांनी आता माहिती चांगल्या पद्धतीनं दिलेली आहे की काय काय आर टी ओने मेहनत करून माहिती जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही आर टी ओ अधिकाऱ्यांनी काय त्या पत्रांना किंमतच दिलेली नाही, कारण ते लाचखोरपणाचं सगळे पैसे खातच असतात. परंतु एखादं काम करताना स्क्रॅपिंग ॲक्टसाठी त्यांना माहिती जुळवणं हे सुद्धा गरजेचं असतं. परंतु अशी बऱ्याचशाच आर टी ओनी काय माहितीच दिली नाही. काय काय आर टी ओनी अजून एक पत्र बी पाठवलं नाही. आता काय ते कसल्या काय गोष्टीत काय अडकलेत काय कुणास ठाऊक. तर मिळेल माहिती, आपण काढून घेऊ, वेगळ्या पद्धतीनं काढून घेऊ. तर ही जालना आर टी ओनं आपणाला आज माहिती दिलेली आहे. काल एक पत्र वाचलेलं होतं आपण त्यांच्या जप्त केलेल्या वाहनांचं. आता हे आज आपण दुसरं पत्र वाचूया. तर त्यांच्याकडं सर्वसाधारणपणे त्यांनी स्टेटस योग्य पद्धतीनं जरा बनवलेलं आहे. तर आता आपण वीस वर्षाची वाहनं किती आहेत ते बघूया आपण त्यांच्याकडं. तर हे बघा, दोन हजार नऊचं त्यांनी त्यांच्याकडे वाहनं मोटरसायकल होत्या एक्क्याऐंशी हजार तीनशे चौदा आणि स्कूटर होत्या छप्पन छप्पन हजार. म्हणजे जर तुम्ही तशी त्यांच्याकडची टोटल वाहनं बघितली वीस वर्षाची तर एक लाख सव्वीस हजार आठशे सत्त्याऐंशी. आणि आता मग ह्याच्यात त्यांचं टेबलनुसार पाहिलं आपण तर सर्वसाधारणपणे चौदा हजार सहाशे पासष्ट आहेत वाहनं, की काय बाहेरची वाहनं असतात आलेली तीही ह्या टेबलमध्ये असतात. तर सर्वसाधारणपणे वीस वर्षाची जर काय वाहनं बघितली तर एक लाखाच्या आसपास त्यांच्याकडे वाहनं आहेत. मग आता त्याच्यात जर काय आपण असं बघू सर्वसाधारणपणे रिक्षा किती आहेत हे बघूया. तर त्यांच्याकडं वीस वर्षाच्या जवळजवळ अडतीसशे चार ह्या दोन हजार नऊची आकडेवारी आहे.
तीन हजार आठशे चार, म्हणजे जवळजवळ ह्यांना आता वीस वर्षे झालेलीच आहेत. मग ही अशी ही वाहनांची मिनी बस त्यांच्याकडे नऊ आहेत, स्कूल बस बावीस होत्या दोन हजार नऊच्या. म्हणजे अशी ही आकडेवारी त्यांना जुळवावी लागते. ॲम्ब्युलन्स किती आहेत, ट्रॅक्टर किती आहेत, टेलर किती आहेत आणि अदर्स काय असं आहे ते मोटरसायकलच जास्ती असतात प्रत्येक कार्यालयात. आणि मग सर्वसाधारणपणे पंधरा वर्षाची वाहनं जर आपण बघितली तर आता आपण हा चार्ट बघूया पंधरा वर्षाच्या वाहनाचा. हा पंधरा वर्षाच्या वाहनाचा आहे. पंधरा वर्षाची वाहनं आहेत बघा. तर पंधरा वर्षाची वाहनंसुद्धा आपणाला ह्या चार्टमध्ये त्यांची दिसू शकतील. हे बघा, पंधरा वर्षाची वाहनं म्हणजे पंधरा वर्ष पूर्ण झालेली, सुमारे एक लाख चाळीस हजाराच्या आसपास त्यांच्याकडं वाहनं आहेत. म्हणजे आता त्याच्यात रिक्षा वगैरे ही सगळी वाहनं आली. आणि ही वीस वर्ष दोन हजार नऊचं आणि हे दोन हजार दहाचं, नऊ दहाचं हे स्टेटस आहे. आणि हे दोन हजार नऊ आणि दहा एकतीस मार्चवर. मग आता ह्याच्यातनंच ही आपणाला आकडेवारी जुळवावी लागते. तर त्यांनी आकडेवारी जुळवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आता ह्याच्यात मग ट्रॅक्टर आहे, ट्रक आहे, टेम्पो आहेत, रिक्षा आहेत. आता सर्वसामान्य स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये वाहनं ही अशी भंगार होणार आहेत हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. जुनी वाहनं खरेदी करतानासुद्धा प्रत्येकानं विचार करायचा आहे की आता भंगार कायद्यातच आपलं वाहन जाणार आहे, पंधरा वर्ष पूर्ण झालेलं, वीस वर्ष पूर्ण झालेलं, तर आपण ते मग का घ्यायचं हेही जनतेनं विचार केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात भंगार प्रकरण हे चांगलंच गाजत राहील की लोकांनासुद्धा ह्या कायद्यामुळं सुद्धा त्रास होणार आहे. पण शेवटी कायदा शासनानं केलेला आहे आणि तो कायद्याची अंमलबजावणी करताना जनतेला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा. धन्यवाद.